हा बघा फिफ्टीन प्रो. हां, हे बघा, ही चटणी बनवली आहे. कणाची चटणी
बोंबलाची बोंबलाची
काय माहिती, दुनियादारी मिक्स केली.
सुकट पण टाकली आहे ना,
चांगली लागेल ना पण?
चांगली लागली तर का
तिखट तिखट बनवली मस्त, म्हणजे घात चालेल पाणी.
चांगली बनवला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. युशी कामाने आता काय केलं, परत कर परत कर काय केला नाही, ये- ये काही बनवू घेतली मनात जावाला ना तरी बोटा चाटीत चाटीत या कोण खेळ छाट
नाही ओले फक्त एक जादू झालं.
दुवारात लागतील बीज. सो मी चाललोय फिरायला, राईडला. कोण होते
ओले नारळाच्या शंकरपाल्या का डोसून डोसून शंकरपाल्या.
उंड
तो हात धुवा का मग काल तेव्हा तो खायला नाही नाही काही तू गाण्यात पण काही
आहे तर का अरे खाण्याची बाई.
अरे ठेवाचा म्हणून मी बोट चटला.
मन नाही होत बाय, तुला माहित नाही. नाही देवा शपथ म्हणा पण लिशी येतो लगे.
मग मग गाण्याची
तुला का नाही ईश्वर पण तू असं बसल्या बसल्या तू आहे खाजते त्या खाते त्या खाजते खाते, तुला का नाही
शे गाण्याची लोकाई नाही जे मस्ती करते ती.
बघ बघ बाय बघ. मग अशी पाहुणे आल्या जांभला ना का, तर मी त्यांना बोललो बरं जांभला खाता का, बाकीचं सगळं खाल्लं म्हणजे.
हम्म.
तर ही बोलता मम्मी बोलता अशी बोलली
नाही मम्मी का बोलली माहिती का, मी सगळं बरं जांभला देस होती नाही ते मीठ लावलेलं जांभला नाही ते मीठ लावलेलं जांभला नको नको.
नाही देवा शपथ नाही, मीठ लावलेले नाही नको नाही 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 देवा शपथ नाही, मी खर्च
मी डायरेक्ट पुढे सरकलो आणि दोन तीन जांभला टिपली ना दिली ओंकारच्या आता.
नाही मग तुझे डोकं आठव बघू शपथ
नाही नाही मी ना दुसऱ्याला देतो पण
ए
जे कशी
नाही देवा शपथ आहे बघ, मी पण सांगते बघ माझे मी लगीन केलं
माझे नको.
नको थांब नको थांब,
तरी झालेलं नाही.
थांब थांब
बाबा
माझं लगीन बघायचं
थांब थांब
मला खोटा नाही बोलता येत.
अजून.
थांब थांब मोबाईल.
अरे मस्ती करताना ती, तुला दररोज समजत नाही.
नाही नाही मम्मी खोटा नाही बोलत, खोटा नाही माझा
तू आता आजकाल दिवाना होले, मोबाईल पण त्याला धरता ये नाही.
आम्हाला पटते.
अशी नाही बोलायची ना.
कला
नुसता धरले. अरे काय वारती बघते नाही आता का तुला तो मोबाईल बारका उलावा ना.
चला आणि कुठं सो हा मोबाईलचा त्रास होतोय गाईज जे आम्हाला. सो मी चाललो आता नवीन मोबाईल घ्यायला.
हा न बाबा माझं म्हणणं असं आहे, तू एवढे लांब चाललंय ना ते व्यवस्थित एकवीर आईचं दर्शन घेऊन आलेलं आहे, तिने लक्ष करावा.
शंभर टक्के आई माऊली आहेत आपल्या पाठीशी.
हा हा जाऊन आनंदाने जाऊन ये.
पिस्ता पडला माझ्या खाली.
ते आई ना यांच्या एकविरेचे आणलेलं नारळ, तीन वेळाचं नारळ ते दिताना प्रसाद तो नारळ.
हा
बाबा एवढा मोठा पसारा हे कुठे होता?
अरे रस्ता मोठा नारळ कोरला बोल माझ्या जीवावर.
कसला मोठं बाबा हो हो
हो ना
तुमच्या आतमध्ये पातळ आहे.
सगळं बघतं ते हे उलट बरं आहे.
असो.
असतात मस्त असं ठेवलं असतं ना शोला नाचवायला.
चला चावी द्या
हा या
तर गाईज आता बघा का भाई गाडीवर जाणार आहे
गाडीची.
तुझे कपडे पण सुकल्यात. हा
गावात.
तुम्हाला याच्यानंतर गावात बी ना मी चाललो.
नाही नाही चल गावाशी जाऊन येऊ आता.
याच्यानंतर पंधरा सोळा दिवस बाईकवरचेच ब्लॉग बघायला मिळतील. त्यासाठी बाईक मी रेडी केलेली आहे.
आणि तू मला खूप मिस करणार मला माहित आहे, पण प्लीज कोणी रडू नका.
तो नारळ आणि सकाळची जेवण आहे.
हा बघा, बाईक माझी रेडी आहे. अजून ॲक्सेसरीज लागेल तिला.
म्हणजे पप्पाला सांग, पप्पा दुकानावर जातात.
सो चल आता सोळा सतरा अठरा सतरा अठरा दिवस काहीतरी मा- मी बाईकवरच असेन. मी आल्यावर तुम्हाला सगळी तयारी वगैरे पण दाखवतो, पण आता त्याच्या आधी मोबाईल घेऊन येतो. स्वप्ने झाली पुई लढलो अंजितलो मी.
मग ते तू गाणी जेवून ये, मी तर बरोबर गाणी देतात. तू गाणी जेवून ये, मी हे करतात.
हां, तुला बॅकग्राऊंडला गाणी बोल. तो चलो. तर गाईज आता मी आलो फोन घेऊन. अं, खूप गडबड चालू होती, त्यामुळे मी व्हिडिओ पण नाही केली. फोन अनलॉक करता अनबॉक्स करताना पण व्हिडिओ नाही केली. सोबत एक एकटाच गेलो मी घाईघाईत, सोबत कोण नव्हता, त्यामुळे मग ती व्हिडिओ पण नाही झाली. आणि नंतर मी एक याला बोललो, ती जी क्लिप बघितली छोटी तेवढीच मला करायला मिळाली, ती पण त्या सेल्समॅनने केली. बाकी आता माझी उद्याची तयारी झाली आहे. रायडिंग गिअर आहेत, हेल्मेट आहे, हेल्मेट रेडी आहे. हे बघा, टँक बॅग आहे, इकडे शूज आहेत. आता बरं झालं लक्ष गेलं, म्हणजे पॉवर बँक विसरलो असतो मी. ओके, सो चलो. आणि एक बॅग खाली आहे, मी ती पण तुम्हाला दाखवतो. बाकी सगळी तयारी. पप्पा आले झोपायला. आणि इकडे खालती पण मी तुम्हाला बॅग दाखवतो बघा. सो इकडे किती लागते
सुट्ट असतील. थांब थांब थांब. सुट्ट पैसेच नाही. पाचशेची नोट होती ती रातची ती देतील असलं कोणी केलं ते साठ रुपये.
अजून किती लागतात अजून? आणि इकडे माझी टेल बॅग पॅक होती. हे कपडे पॅक करायचे, बॅगेत भरायचे आहेत, बाकी भरलेत. आणि ही माझी टेल बॅग आहे, ही बसेल सीटवर. मागची साईड आहे, मागून ही टेल बॅग आउच अशी दिसेल. आणि इकडे मी तुम्हाला दाखवतो, मला पार्सल डब्यान भरून घ्यावं लागते. बनवले शंकरपाळ्या.
नारळाच्या
नेहमी नारळाचे ऐकता रे वा.
मग
तर तन टिकतन
या मांदिली कला
बरोबर नाही आलं तुला.
हो,
मांजरण्यासाठी खाली
त्याला नको मागू, तो काही तुझ्यासाठी नाही आणला, तो माझ्यासाठी पार्सल आले.
हो,
बाद में बॅग में डाल देना. हां, हे बघा, ही चटणी बनवली आहे. कणाची चटणी
बोंबलाची बोंबलाची
काय माहिती, दुनियादारी मिक्स केली.
सुकट पण टाकली आहे ना,
चांगली लागेल ना? पण
मग भारी होले.
चांगली लागली तर खा,
तिखट तिखट बनवली मस्त, म्हणजे घात चालेल पाणी तोंडाला.
चांगली ब लागली तर खा.
पॉइंट आहे, तोंडाला घास चालला पाहिजे.
आज तुझा घात चालायचा नाही भाजी बघून.
आता जेव मस्त टमाट्याची भाजी बनवली, खारवडी खारवडी सगळं काय दिलंय बघ ताट भरून.
हो, टमाटे भाजी मस्त ही. भूक नाही मला, आता जायची गडबड आहे, सो भूक नाही आहे. आणि इकडे हा, मी तुम्हाला फोन माझा दाखवला नाही ना.
पण मलाच नव्हता माहिती. हा बघा फिफ्टीन प्रो. हॅलो हॅलो नाही, नमस्ते बोल. एक्स एक्स नको, नमस्ते. आता तुम्हाला व्लॉग्स माझ्या या फिफ्टीन प्रोमधून शूट होताना दिसतील. थोडीशी अजून क्वालिटी वाढेल. आणि खर्चा किती आहे, व्हिडिओना लाईक वगैरे क करत जा, कमेंट करत जा. तुम्ही लाईक करता, कमेंट करता, पण सगळेच नाही करत. सो सगळ्यांनी करा, जेणेकरून मला पण दिसेल कोण कोण करतंय. आणि आजच्या नंतर आज आजपासून तुम्हाला माझी लडाखची ट्रिप पूर्ण मी कवर करणार आहे. लडाख लडाखची पूर्ण ट्रिप मी दाखवणार आहे. इकडे बघा गाडी रेडी आहे. इथे हा चार्जर आहे, हा मोबाईल माउंट आहे आणि इथे कॅमेरा असेल, कॅमेरा माउंट आहे तो. हेल्मेटला पण कॅमेरा असेल, पाठीमागच्या सीटवर बॅग असेल. आणि बॅग मी मुद्दामून टेल बॅग घेतली जेणेकरून मला त्याच्या त्याच्यावर टेकता पण येईल. सो चला आता मग सगळं रेडी आहे. हे फक्त
तंदुरी करायला बघितला ना.
यो पाऊस चालेल का?
चालेल. ही बॅग भरली की मग रेडी. आणि मग उद्यापासून तुम्हाला मिळतील रायडिंगचे ब्लॉग्स. चला आता
शेवटी तू नाही लवकर दिसणार आम्हाला. भाई भाई टीव्ही चालू
रोज दिसन, रोज दिसन, रोज दिसन. टीव्ही फक्त लावायची, हा टीव्हीला रोज दिसन.
टीव्ही तिथेच रे. तो आवाज आला की मला असं वाटतं भाई आला नाही का,
<laughs>
हम्म.
लगेच धावताव.
दोनदा फसली तू,
हो ना, हो,
हां
दोनदा सांगला बाईला बाईला.
असं मला वाटतं लगेच ना.
चलो पटापट पॅकिंग करून घेतो.
आज एवढ्या दिवसाचं माई चिमणा आनंदाने जाऊन आनंदात ये.
Thank you. So सगळी पॅकिंग पटापट करून घेतो. बॅग पॅक झाली की मग झालं.